बघा, आपल्यासोबत जे देवळा तालुक्यामध्ये एक बुलंद तोफ म्हटली जाते, देवाबापू वाघ आपल्यासोबत आहेत. ते या उपोषणाला ते या ठिकाणी अनेक दिवसापासून पाण्यासंदर्भात लढत आहेत. बापू, काय सांगाल, वेळोवेळी जर बघायला गेलं तर पूर्व भागात पाण्याचे नेहमीच टंचाई आपल्याला दिसत असते आणि आपणही या स्तरावरून वेळोवेळी, आणि मला तरी असं माहिती आहे की आपण स्वतः जाऊन चणकापूरचं पाणी जे रामेश्वर धरणातून आपण काढलेलं होतं, परंतु ते पाणी अजून सध्या तर पोहोचलेलंच नाहीये. परंतु आपली जी नदी आहे याच्यावरूनही पाणी वळवण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
नमस्कार पवार साहेब, आज ही जी परिस्थिती बघत आहात आपण, खऱ्या अर्थानं जी दंडुकीशाही म्हणतात, ही दंडुकीशाही आज आम्हाला बघायला किंवा भोगताना मिळत आहे. खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी गिरणाऱ्या गावापासून जो उगम होतो नदीचा आणि शासकीय योजनेत शासकीय दरबारातली नदी आणि खऱ्या अर्थानं तिचा मूळ प्रवाह दक्षिण उत्तर असताना ह्या प्रवाहाला काही काळाच्या अगोदर म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदर अशी प्रक्रिया होती की जर त्यावेळेस निसर्ग भरपूर व्हायचे आणि ताण प्रत्येकाची भागत असताना काहीतरी एक सामंजस्य कराराप्रमाणे बोली भाषेत आम्हालाही घ्या तुम्हालाही द्या या बोली भाषेत तिथं तेव्हा एक KTR सारखा एक जुन्या काळी धरण बांधलेलं आहे. पण मला असं म्हणायचं आजच्या घडीला जे पाण्याचा प्रवाह मूळ प्रवाह होता हा नांदगाव मतदारसंघातील लोकांनी डायरेक्टली तो मूळ प्रवाह खंडित करून त्यांच्या कार्यक्षेत्रात कसा जाईल अशा पद्धतीनं काम करत आहेत, काम चालू आहे, काम केलेलं आहे. जनतेच्या निदर्शनात येत असताना आणि जनतेला आपण निदर्शन आणून देत असताना सर्वस्वी लोकप्रतिनिधी असेल, स्थानिक प्रतिनिधी असेल, परंतु आम्ही ते लोकप्रतिनिधी असोत, स्थानिक प्रतिनिधी असोत, गावात अनेक विचाराचे अनेक पक्ष असतात, अनेक जाती धर्मातले लोक असतात, पण पाणी हा एक पक्ष, पाणी हा एक जात, पाणी हा एक धर्म, या अनुषंगाने या भावनेतून आम्ही केव्हाही जेव्हा जेव्हा या परिसराला मध्ये वराळगाव असेल, सौंदाणे असेल, गिरणारे असेल, कुंभारडे असेल, तिसगाव असेल, अवेलेबल माझं गाव आणि हा परिसर, या परिसराला जेव्हा पाण्याचा प्रश्न उद्भवतो त्यावेळेस आम्ही एक संघ राहतो आणि इथून पुढे सुद्धा या पाण्यासाठी वाटेल ती किंमत मोजण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. म्हणूनच या अनुषंगाने आज ह्या गावातील नागरिक, संपूर्ण गाव आज शुक्रवार दिवस असताना, लाईटचा दिवस असताना, शेतकऱ्यांना शेतीचा पाणी देण्याचा विषय असताना सकाळपासून 7 वाजेपासून स्वस्फूर्तीने गावकरी बसलेले आहेत. अजून गावातली लोकांची संख्या वाढत आहे आणि आजूबाजूच्या गावखेड्यांची लोकसुद्धा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी येत आहोत. आणि याच अनुषंगाने ह्याच जनतेच्या जोरावर एक आपल्याला निदर्शन आणू इच्छितो, हे पाणी कुठल्याही परिस्थितीत मूळ प्रवाहाला येईल ही खात्री आणि खुणगाठ बांधून आम्ही या ठिकाणी बसलो आहोत. उपोषण एक शांततेचं हत्यार आहे आणि मग शांतता जेव्हा कोणाची सहनशीलता संपते, शासनाने लोकप्रतिनिधींनी याची दखल घेतली नाही तर आम्ही आमच्या जातीवर यायला आम्हाला वेळ लागणार नाही. आमची नम्रपणे विनंती आहे की आम्ही शांततेत आहोत, शासनाने शांततेत आमचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आम्हाला दंडुशाही करता येईल.
परंतु बापू, ग्रामस्थांच्या अशा प्रतिक्रिया या ठिकाणी मिळत आहेत की सुहास कांदे जे माणसं होते त्यांनी धमकी दिलेली आहे की जर तुम्ही पाणी वळवलं तर आम्ही तुम्हाला मारहाण करू किंवा अशा पद्धतीने आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत, काय सांगणार?
खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी कुठल्या भाषेत बोलतोय हे माझ्या गावकऱ्यांनी बघितलं आणि लोकप्रतिनिधीचा कार्यकर्ता असू द्या, रिलेशन असू द्या किंवा एक सहकारी असू द्या, त्याने त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी डॉमिनेट कसा होईल असं कृत्य करायला नाही पाहिजे होतं. असो
मध्यंतरीचा काळ जर बघितला तर आपणही त्यांच्या समर्थनात बरेचसे कार्य केलेले आहेत आणि आज असं नाही वाटत की तुम्ही त्यांच्या विरुद्ध उभे टाकलेला आहात?
100% जे काम चांगलं असेल, जो कामाचा मनुष्य असेल, ज्या कामाला आम्हाला सहकार्य असेल, जनहितार्थ असेल, आम्ही कधीही त्यांच्याबरोबर राहू. आणि त्या जनहितार्थ माझा बळी जात असेल तर पर्यायाने मी माझ्या जागेवर 100% कटिबद्ध आहे.
खूप खूप धन्यवाद. अशा पद्धतीने या ठिकाणी ग्रामस्थांच्या
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, हर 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 खंडेराव महाराज की, पवन पुत्र हनुमान की
दादा की
जय.
पाणी आमच्या हक्काचं,
ह्या अशा पद्धतीने ह्या ज्या उपोषणामधून ग्रामस्थांच्या अशा प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना दिसत आहेत. एकेकाळी जे सुहास कांदे यांचे कट्टर एक समर्थन या ठिकाणी देवाबापूंच्या वतीने दिलं जात होतं, परंतु आज जर गावाचं त्या ठिकाणी आपलं स्वतःचं गाव जर त्या ठिकाणी बळी जात असेल तर मला हे समर्थन नको, अशा पद्धतीने ह्या प्रतिक्रिया देवाबापू यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.